सद्दाम पिंजारी ओझर शहरात पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जन्मदिनाचा पवित्र उत्सव ईद ए मिलाद उना नबी अतिशय उत्साह, भक्तिभाव आणि ऐक्याच्या वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरातील मशिदींमध्ये नमाज, कुरआन खाणी, नात शरीफ पठण, विशेष दुवा यांचे आयोजन करण्यात आले. धार्मिक कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं बांधव उपस्थित होते. सकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य आणि ऐतिहासिक जुलूस काढण्यात आला. हातात झेंडे, निसान आणि घोषणा देत मोर्चेकरी पुढे सरसावले. ठिकठिकाणी नबींच्या जयंतीनिमित्त स्वागत कमानी, सजावट, रोषणाईने वातावरण भारावून गेले. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी सहभाग नोंदवून एकतेचा संदेश दिला. या उत्सवाच्या जुलूस प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते आणि त्यामध्ये आमदार दिलीप काका बनकर, माजी आमदार अनिल कदम, जिल्हा परिषद सदस्य यतीन कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, ओझर पोलीस निरीक्षक Sameer Kedar, P S I Dolas madam, Jitendra Bagul, Nitin Jadhav, Ozar Nagar Parishad Nitin Kale, Prakash Mahale, Prakash Kadale, Kamesh Shinde, Prashant Pagar, Shrikant Akkar, Prashant Akkar, Raju Shinde, Vinod Vidhate, Bharat Pagar, Hemant Jadhav, Dharma Jadhav, Raju Phadke, Yogesh More, Kishor Tribhuvan, Yuvraj Shelke, Pappu Kadam, Sunil Kadam, Pravin Ladda, Rakesh Jadhav, Bala Jadhav, Dilip Kadam, Pradeep Ahire, Parshuram Shelar, Sanju Pagar, doctor Yogesh Nitin Pawar, Shamrao Kadam, Deepak Jadhav, Vipin Jadhav, Somnath Chaudhari, Nitin Pawar आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकार बांधव तसेच हिंदू समाजातील बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि विशेष म्हणजे हिंदू बांधवांचा सत्कार समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आला. यामुळे सामाजिक ऐक्य आणि बंधुतेचा अनोखा संदेश या कार्यक्रमातून पसरला.
आज आपले मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पै पैगंबर यांच्या पंधराशेव्या जन्मदिनानिमित्त आपल्या ओझर शहरामध्ये ईद उल नबीचा जो जुलूस मिरवणूक सकाळी साडेनऊ वाजता निघालेली आहे.
मोहम्मद पैगंबर.
ही मिरवणूक अतिशय आनंदात, उत्साहात सर्व शहरातून महत्त्वाच्या मार्गावरून सुरू झालेली आहे. या मिरवणुकीमध्ये साधारणतः बाराशे ते पंधराशे मुस्लिम बांधव, लहान मुले, मुली सहभागी झालेले आहेत. यासाठी ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने एक पोलीस इन्स्पेक्टर, चार अधिकारी, बावीस पोलीस कर्मचारी, पंधरा होमगार्ड्स आणि अडतीस सिव्हिल डिफेन्सचे स्टाफ असा एकूण बंदोबस्त लावलेला आहे. मिरवणूक अतिशय सुंदर आणि शांततेत सुरू आहे. माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना आज ईदच्या निमित्तानं महाराष्ट्र पोलीस दलाच्या वतीने, नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने आणि ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.